नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. गेल्या 2 दिवसांपूर्वी एक बातमी पुण्यामध्ये घडली, ती अशी की शरद मोहोळ यांच्यावर गोळीबार करून त्यांची हत्या करण्यात आली. ही घटना घडली आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. परंतु त्यासोबतच अनेक तर्कवितर्कही लावले जात आहे, अनेक प्रश्न, अनेक समस्या समोर येत आहे. त्यामध्येच एक प्रश्न असा की अशा लोकांचं सरळ सरळ एन्काउंटर का केलं जात नाही? तर यासंबंधी आज आपण सखोल चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. एन्काउंटरविषयी देशात कायदा आहे का, नियम काय सांगतो, सर्वोच्च न्यायालय, मानवी हक्क आयोगाची भूमिका नेमकं काय आहे, याविषयी सविस्तर आपण आता चर्चा करूया. कायदा काय सांगतो? भारतीय दंड संहिता आणि भारतीय दंड प्रक्रिया संहिता अथवा भारतीय राज्यघटनेत कुठेही चकमकीत ठार होण्याविषयीचा एन्काउंटर हा शब्द नाही, या संबंधीच्या परिस्थितीचा उल्लेखही नाही. परंतु पोलिसांना कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी काही अधिकार देण्यात आले आहे. गुन्हेगारांना कोठडीत ठेवण्यापासून त्यांच्या चौकशीपर्यंतचे अनेक अधिकार पोलिसांना देण्यात आले आहे. अनेकदा गुन्हेगार हा चालाक आणि धोकादायक असू शकतो. पोलिसांपुढे बचावासाठी, आत्मसंरक्षणासाठी एन्काउंटरचा पर्याय समोर येतो. अनेकदा गंभीर गुन्ह्यातील आरोपींना शरणागतीचा इशारा, संदेश, संधी देतात, पण गुन्हेगार धोकादायक असेल तर तो पोलिसांवरच चाल करून प्रत्युत्तर देखील करू शकतो आणि त्यांच्यावरच गोळीबार देखील केला जातो. लॉ कमिशनने अशा परिस्थितीत दोन्ही बाजूने बेछूट होणाऱ्या गोळीबारालाच एन्काउंटर हा शब्द वापरलेला आहे. आता त्यासंबंधीचे निर्देश काय आहे हे आपण जाणून घेऊया. सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश काय आहेत ते सर्वप्रथम बघूया. अशा गंभीर गुन्ह्यातील आरोपीची गुपित माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही माहिती इलेक्ट्रॉनिक अथवा लिखित स्वरूपात नोंदवावी. 2. जर कोणताही व्यक्ती पोलिसांच्या कारवाईत मारला जात असेल तर या कारवाईतील पोलिसांविरोधात तात्काळ FIR नोंदविण्यात यावा. 3. गुन्हा नोंदविल्यानंतर एक स्वतंत्र चौकशी समिती गठीत करावी. ही चौकशी CID अथवा दुसऱ्या पोलीस ठाण्यातील टीमकडून करण्यात यावी. 4. चौकशीत घटनेचा इतिवृत्तांत नमूद असावा. घटना कुठे घडली, किती वाजता घडली, आरोपींची नावे, त्यांच्यावरील गुन्हे आणि कारवाईबाबतची माहिती यामध्ये असायला हवी. 5. अशा प्रकरणात विशेष न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करून त्या आधारे चौकशी करणे आवश्यक असते अथवा चौकशी समितीने न्यायाधीशांना या संपूर्ण घटनेची माहिती देणे देखील आवश्यक असते. आता मानवी हक्क आयोगाचे निर्देश काय सांगतायत ते पाहूया. 1. एन्काउंटरबाबत स्थानिक पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवावा. पोलीस अधिकाऱ्याने गुन्हा नोंदवला नाही तर त्याच्यावर या प्रकरणातील जबाबदारी निश्चित करावी. 2. आरोपी, गुन्हेगार यांच्या संबंधीची सर्व माहिती, त्यांच्यावरील गुन्ह्याचे स्वरूप आणि इतर माहिती सविस्तररित्या नोंदविण्यात यावी. तसेच CID कडून स्वतंत्र चौकशी करण्यात यावी. 3. या एन्काउंटरची चौकशी 4 महिन्यात पूर्ण करावी. पोलीस अधिकारी दोषी आढळल्यास त्यांच्या विरोधात खुनाच्या खटल्याची कलम लावून पुढील कार्यवाही व्हावी. 4.
न्यायाधीशांकडून या संपूर्ण प्रकरणाची 3 महिन्यात चौकशी पूर्ण करून आरोपींच्या कुटुंबियांना या चौकशीच्या तथ्याची माहिती देण्यात यावी. तर अशा पद्धतीचे हे नियम आहेत आणि अशा ठरवून दिलेल्या नियमांमुळे पोलिसांचे हातही बांधलेले असतात आणि त्यामुळे अशा गुंडांचंही फावतं. तरीही जागरूक राहणे आणि सतर्क राहणे ही आपली जबाबदारी आहे. आता हे नियम ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आणि सखोल चर्चा करण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.